रस्ते सुरक्षा अभियान अंतर्गत मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिर, रिक्षा टेम्पो चालकांसाठी अंबरनाथ वाहतूक उपशाखेचा उपक्रम. अंबरनाथ शहर वाहतूक उपशाखेच्या वतीने चौतीसव्या रस्ते सुरक्षा अभियान अंतर्गत शहरातील रिक्षा चालक आणि नागरिकांसाठी मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. वाहन चालकांनी आपलं आरोग्य सांभाळून वाहतूक नियमांचं पालन करत सुरक्षित प्रवास करावा, यासाठी वाहतूक शाखेमार्फत शहरात वेगवेगळ्या जनजागृती करण्याचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. सध्या ठाणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या वाहतूक शाखेमार्फत चौतीसवे रस्ता सुरक्षा अभियान सुरू आहे. आज अंबरनाथ शहर वाहतूक उपशाखेमार्फत रिक्षा चालक आणि नागरिकांसाठी मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आली. आज अंबरनाथ सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे आणि अंबरनाथ वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर यांच्या हस्ते या रस्ते सुरक्षा अभियानांतर्गत घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिराचे शुभारंभ करण्यात आले. तर शहरात रिक्षा आणि टेम्पो चालक हे आपल्या व्यवसाय करत असतात, मात्र त्यांचं आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असतं. त्यांना या अभियानाच्या माध्यमातून आरोग्याची मोफत तपासणी करण्यात यावी, यासाठी आरोग्य शिबिर आयोजित केल्याचं वाहतूक पोलीस उपनिरीक्षक सुदेश आजगावकर यांनी सांगितले.
आज अंबरनाथ वाहतूक शाखेतर्फे जे शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
अ, आपल्या अ, महाराष्ट्रात आणि देशात आज पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ते चौदा जानेवारी दोन हजार चोवीस असा अ, एक महिन्याचा चौतीसवा रस्ता सुरक्षा अभियान चालू आहे. त्याचं उद्घाटन पंधरा जानेवारी रोजी झालेलं आहे आणि आज आपण त्या निमित्ताने अंबरनाथ वाहतूक उपविभाग येथे एक अ, शिबिराचं आयोजन केलं आहे, ज्यामध्ये अ, रिक्षा चालक, ट्रक टेम्पो चालक, सामान्य नागरिक आणि आमचे कर्मचारी असे सगळ्यांचे मिळून इथे मुख्यत्वे रिक्षा चालक आणि ट्रक टेम्पो चालक यांचे हेल्थ चेकअप आणि त्यांचे आयसाईट म्हणजे आय नेत्र तपासणी शिबिर अशा प्रकारचे आपण शिबिराचे आयोजन केलेले आहे, जेणेकरून या शिबिराच्या माध्यमातून अ, अशा रिक्षा चालकांना त्यांच्या धंद्यातून, कारण ते बारा बारा चौदा चौदा तास धंदा करतात आणि त्यातनं त्यांना अ, हॉस्पिटलमध्ये आपल्या शरीराच्या स्वास्थ्याकडे बघण्यासाठी किंवा तपासणी करण्यासाठी वेळ मिळत नाही किंवा पैसे खर्च करत नाहीत ते, तर त्यांना आपण हा एक सुविधा उपलब्ध करून दिली आहे की इथे येऊन तुम्ही फ्री चेकअप करा. प्रायमरीली तुम्हाला जर काही ते आ- आजार आढळले त्यातून, तर तुम्ही पुढे त्याचं भविष्य लगेच जाऊन निदान हॉस्पिटलमध्ये किंवा चांगल्या ठिकाणी जाऊन निदान करून घेऊ शकता. हा त्याच्यामागचा उद्देश आहे आणि अ, त्यातूनच आपले रस्त्यावर होणारे अपघात देखील टळू शकतात. हा त्याचा दुहेरी उद्देश आहे. आणि ह्या जनजागृती मोह- मोहिमेत रस्ता सुरक्षा अभियानाच्या या अशा छोट्या छोट्या ज्या कॅम्प्स आपण घेतो, या कॅम्प्सचं अत्यंत महत्त्वाचं मह योगदान आहे. त्यातून आपण जास्तीत जास्त अ, जनजागृती करून रस्त्यावर अपघात होणार नाहीत आणि मृत्यूला निमंत्रण देणारे अपघात होणार नाहीत, मृत्यू कमी होतील, याकडे आपण अ, लोकांचे प्रबोधन करतो. आणि अशा प्रकारचे आपण वेगवेगळे विविध अ, उपक्रम ह्या महिनाभरात पूर्ण आपण राबवणार आहोत. त्यानिमित्ताने आपण शाळेची मुलं पण जास्तीत जास्त यात सहभागी करून घेणार आहोत. अजून वेगवेगळे प्रोग्राम्स आहेत, जसे शाळांमध्ये कॉम्पिटिशन्स होणार आहेत, कॉलेजमध्ये रील्स कॉम्पिटिशन आहेत किंवा फोटोग्राफी कॉम्पिटिशन आहेत, शाळेच्या मुलांसाठी पेंटिंग, ड्रॉइंग अशा कॉम्पिटिशन आहेत, ज्या ज्याच्यात त्यांना रोख रकमा, प्रमाणपत्र अशी त्यांना बक्षिसं देणार आहेत, जेणेकरून त्यांच्या कल्पकतेतून समाजाला देखील हे संदेश मिळावेत की आपण आपल्यासाठी रस्ता सुरक्षा किती महत्त्वाची आहे, आपले ट्रॅफिकचे नियम पाळणे हे किती महत्त्वाचं आहे. आणि होणारे अपघात जे आपल्या देशात सर्वात जास्त अपघात इतर कुठल्याही रोगापेक्षा होत असतात, साथीमुळे होत असतात. दीड लाख अपघात जवळजवळ आपल्या वर्षभरात देशात होत असतात. दीड लाख अपघातात माणसं मृत्युमुखी पडत असतात. हे प्रमाण अतिशय भयावह आहे आणि हे प्रमाण जर कमी करायचं असेल तर आपल्याला ट्रॅफिक नियम पाळल्याशिवाय आणि सुरक्षा उपकरणे वापरल्याशिवाय कोणताही पर्याय नाही. हा संदेश आपण त्याच्यामार्फत पोहोचवतोय आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून आपल्या देशातलं अपघाताचं प्रमाण कमी होईल, कमी होण्यास निश्चित मदत होईल असा आम्हाला विश्वास आहे.
पण सर, अपघात टाळण्यासाठी आपण काय करू शकतो? कारण वारंवार आपण बघत कित्येक दिवसापासून अपघात अ, हे चालूच आहे, त्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकाल?
महत्त्वाचं म्हणजे काय आहे माहिती आहे का, की अपघात जेव्हा आपण म्हणतो होतात, अपघात हे कसे होतात, एक तर आपल्या चुकीमुळे होतात किंवा समोरच्या व्यक्तीच्या चुकीमुळे होतात. याच्यात कोणतरी जो इसम आहे हा अपघाताचे नियम तोडतो, त्यामुळे अपघात होतात. दुसरी गोष्ट अशी की आपण जेव्हा घरातून बाहेर निघतो, घरातून जेव्हा बाहेर निघाल्यावर आपल्या डोळ्यासमोर असं कधीच नसतं की माझा अपघात होणार आहे आणि मी पुढच्या क्षणाला मी मरणार आहे. त्यामुळे लोकांनी घरातून निघतानाच ही भीती मनात बाळगली पाहिजे की पुढे जाऊन माझा या दुसऱ्या सेकंदाला रस्त्यावर जर माझा अपघात झाला आणि मृत्यू झाला तर माझ्या घरात माझ्या मागे माझी मुलं आहेत, माझे बायको आहे, माझे आई वडील आहेत, यांचं पुढे काय होईल? ही जर भीती बाळगली तर ॲटोमॅटिक मला वाटतं तुम्ही निघताना हेल्मेट घालाल किंवा गाडीत बसताना तुम्ही सीट बेल्टचा वापर कराल, तुम्ही दारू पिऊन गाडी चालवणार नाही. ह्या गोष्टी आहेत ह्या तुमच्या त्या भीतीतूनच तयार होणार आहेत. त्यामुळे लोकांनी हा विचार करावा की मी जेव्हा गाडी रस्त्यावर काढतो तेव्हा ही पहिली भीती मनात आणावी की रस्त्यावर जेव्हा मी गाडी चालवणार आहे तेव्हा माझा मृत्यू झाला तर काय होईल. हा विचार जेव्हा लोकांच्या मनात येईल तेव्हा ॲटोमॅटिक लोक अपघातास कारणीभूत ठरणारा वेग पण कमी करतील, बाकीच्या सगळ्या वस्तू आहेत त्या पाळतील आणि ॲटोमॅटिक तो अपघाताचे जे कारणं आहेत ह्या कारणांची कारणच नाहीशी झाल्यामुळे अपघात देखील कमी होतील आणि मृत्यू देखील कमी होतील.